ओम साईराम. नमस्कार, मी सोनाली, gharsanjeevaniमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. सगळ्यात आधी सगळ्यांना ओम साईराम. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. आणि बरेच दिवस झाले माझे व्हिडिओ रेग्युलर येत नव्हते, कारण मला एडिटिंगला वेळ नव्हता भेटत. मी शूट करून ठेवलं होतं तसं जसा वेळ मिळत होतं तसं, पण आता इथून पुढे प्रयत्न करेल मी रेग्युलर करण्याचा. तर मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी किचनसाठी काही गोष्टी मागवल्या आहेत ऑनलाईन, तर ते आले की मी तुमच्यासोबत शेअर करेन म्हणून. तर झालं असं की त्या आल्या आणि मला त्यांचा अनबॉक्सिंग व्हिडिओ करावा बनवायचा होता, पण त्या रात्री डिलिव्हर झाल्यामुळे आधीने ज जसं त्याच्या हातात पडलं तसं त्याने ते ओपन करून ठेवलं आणि नंतर मग माझ्या लक्षात आलं किंवा तोही मला स्वतःहून बोलला की मम्मी तू हे अनबॉक्सिंगचा व्हिडिओ करायचा होता म्हणून. पण असं ठीक आहे, आता मी तुम्हाला दाखवते, कारण मी म्हणजे मला मागवायचं तर अजून बरंच काही आहे, पण मग मी सुरुवातीला थोडं थोडं काही छोट्या गोष्टी मागवून बघितल्या की कशी क्वालिटी मिळते वगैरे असं म्हणून. नाहीतर लोकल मार्केटला आपण ह्या सगळी गोष्टी फोटो वगैरे जर घेऊन गेलो तर थोडंसं सर्च करायला लागेल, फिरायला लागेल, पण भेटू शकतात असं मला वाटतं. तर मी जे काही मागवले ते आता तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्हाला जर युजफुल असेल, तुम्हालाही घ्यायचं असेल, आवडलं तर किंवा गरज असेल तुम्हाला त्या गोष्टींची तर तुम्ही मागवू शकता. तर चला मी तुम्हाला आता त्या वस्तू दाखवते मी काय काय मागवले ते. तर सगळ्यात आधी मी हे स्टँड मागवलं आहे माठासाठी. याच्या आधी माझ्याकडे एक प्लॅस्टिकचं होतं, त्याच्याखाली ग्लास जात नव्हता, तर मी ते वापरत नव्हती. मग त्याच्यानंतर एक लोखंडाचं घेतलं होतं थोडं हायटेड, तर त्यालाही गंज लागत होता सारखं सारखं पाणी पाण्याच्या संपर्कात राहून राहून. तर हे मला खूप आवडलं, कारण याला अटॅच तुम्ही बघू शकता ही लीड सॉरी प्लेट आहे खाली, त्याच्यात ठेवायला जागा आहे, ट्रिपल लेअर आहे म्हणजे. आणि ग्लासही मुलं काय करतात, म्हणजे स्पेशली आधीबद्दल बोलायचं झालं तर जेवढ्या वेळेस पाणी पितो तेवढ्या वेळेस तो ग्लास तसेच सिंकमध्ये टाकून ठेवतो, परत दुसरे घेतो आणि मग ते ओले ओले आपण परत धुवून एका ठिकाणी रॅकला वगैरे लावायला आपल्याला योग्य नाही वाटत ते. तर हे मला खूप आवडलं स्पेशली याचं की आपण याच्या खालीच ग्लास ठेवू शकतो. याच्यात तुमचे सहा ग्लास हे मावतील, पण माझे जे ग्लास आहेत ते पाचच मावलेले, कारण त्यांना ही अशी खालच्या बाजूला थोडा घेर असल्यामुळे एक मावत नाही त्याच्यात. तर हे असे मी ते ठेवलेले आहे. आणि पाण्याची सोयीवरच आहे, तसं माझा माठ गळत नाही, पण तरी ते मी तिकडे ठेवलेले ग्लास, म्हणजे भरताना वरनं पाणी एखाद्या वेळेस पडलं तर ते त्याच्यातच येतं. तर हे एक मी मागवलं, मला खूप आवडलं हे. मला वाटतं हे पाचशेला आहे, चारशे नव्याण्णवला असं काहीतरी. तर हे एक मागवलं.
आणि दुसरं पार्सल मी हे मागवलं आहे. तर हे तुम्हाला स्पष्ट दिसतंय का नाही काय हा दिसत आहे वाटतं आहे मला. तर हे असं आपण ट्रॉलीजला वगैरे अडकवू शकतो आणि याच्यावर आपण हात पुसायला आपल्याला सारखं सारखं टॉवेल वगैरे लागतो. तर हे मी त्याच्यासाठी मागवलं होतं, पण माझ्या ट्रॉलीजला ते बसत नाही आहे. मी असंच लावून बघितलं तर त्याच्यामुळे मी हे आता ओपन नाही केलेलं. तर हे मला आता रिटर्न करायचं आहे. मी तुम्हाला दाखवते माझ्या ट्रॉलीजला काय प्रॉब्लेम येतो आहे. तर तर हे अशा पद्धतीचे हँडल्स आहेत माझ्या ट्रॉलीला. तर ते इथे बसतं आहे, इथे किंवा इथपर्यंत येते ठीक आहे, पण हे इथे असं मध्येच येतं आहे, तरी हे जागा मोठी असल्यामुळे इथे ते व्यवस्थित अडकत नाही आहे. तर ते मला रिटर्नच करायला लागेल आणि चिपकवायचं एक येतं, तर ते बघूया आता. तो तर मी खूप विचार करून मागवणार आहे, कारण ट्रॉलीजलाच डाग वगैरे नको पडायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी हे एक मागवलं. तर हे नळालाच अटॅच करायचं आहे असं ह्या पद्धतीने. हे गोल फिरवलं की ते टाईट होतं. तर हेही मला खूप युजफुल वाटलं, कारण आधी मी इथे ठेवायची हे स्क्रब वगैरे आणि विमचं जे लिक्विड असतं आपलं ते इथे ठेवायची मी. तर ते आता मी ते ह्याला अटॅच केलं असल्यामुळे ते एका ठिकाणी राहते. आणि हे जे बघताय तुम्ही हा जार छोटासा कंटेनर, तर हा मी डीमार्टमधून घेतला होता. आणि हे आपण काही ज्यूस वगैरे मागवतो त्याचं कंटेनर खाली झालेलं आहे, ते मी स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे. त्याच्यात लसूण वगैरे सोलून आपण त्याला झाकण टाईट असल्यामुळे ठेवू शकतो फ्रीजमध्ये. आणि हे एक मागवलं आहे मी. तर हे असं रोटेटिंग ट्रे आहे हा. तर हा मल्टीपर्पज आहे, याचा वापर तुम्ही किचनमध्येही करू शकता, पण मला इथे जास्त गरजेचं वाटलं, कारण हे एवढ्या जागेत माझं सगळं सामान असं पसरलेलं असायचं आणि वेळेला काही सापडतही नव्हतं. त्यामुळे मी याच्यात सगळं माझं जे काही स्किन केअर असेल ते सामान ठेवलेलं आहे याच्यात. हे एक आहे. तर हे मी ऑनलाईन म्हणजे होतं मागवायचं माझ्या डोक्यात, पण हे आम्ही जेव्हा आधीचे शूज बघायला मॉलमध्ये गेलो होतो तेव्हा मिस्टर डी I वायमध्ये हे मला तिथे भेटलं आणि क्वालिटीही छान वाटली. आणि मला असं वाटत होतं की ते <laughs> ट्रॉलीला होईल अडकवायला, पण यालाही सेम प्रॉब्लेम येतो आहे त्या आधीच्या याच्यासारखा. तर इथे छान बसलं पण मग हे. तर याच्यात मी हे थोडे काही टिश्यू ठेवलेले आहे आणि औषधी गोळे बस एवढंच. तर अजून विचार करू त्याच्यात काय ठेवू शकतो असं. सध्या तर मी गोळ्या ठेवल्या आहे, कारण फ्रीजवरही ठेवायला चालत नाही, आपण हॉलमध्ये कुठे ठेवू नाही शकत. छोटंसं बकेट होतं माझ्याकडे, तर तेही मी आता काढून टाकलं आणि याच्यात ठेवलं आहे, मला लक्षात राहायला पाहिजे म्हणून. तर हे मला हेल्पफुल वाटलं सगळ्यात जास्त, खूप आवडलं हे. आणि ते पाण्याचं हे स्टँड माठाचं.
तर आज चतुर्थी असल्यामुळे आम्हाला दोघांना उपवास आहे आणि आधीसाठी स्वयंपाक झालेला आहे, पण त्याला तर ते खायचं नाही आहे भेंडीची भाजी वगैरे, त्याला पातळ पोह्यांचा चिवडा बनवून दे असं म्हणतोय. तर ठीक आहे, बनवते आता मी. बाकी मला अजून पुढे भरपूर अशी कामं आहे, आज दिवसभर खूप सारे ठरवून ठेवलेले आहे. बघूया आता काय काय कामं होतात ते. ही त्याच्यासाठी मी एकटा होता म्हणून एवढीशी भेंडीची भाजी बनवली छान आणि पोळ्या बनवल्या आहेत, पण त्याला आता ती नाही नाही म्हणत होता तो खायला. तर हा मी आता त्याच्यासाठी चिवडा बनवायला घेतला आहे. आणि असंही मी त्याला जेव्हा स्कूल सुरू असतं तेव्हा अधूनमधून शॉर्ट ब्रेकला देत असते हा असा चिवडा बनवून, तर खूप आवडतो त्याला. आता तो त्याने मला प्रॉमिस केलेलं आहे की मला आधी चिवडा बनवून दे, मग नंतर मी जेवण करेल म्हणून. तर तसा वेळही आहे अजून आणि सकाळी त्याने नाश्ताही केला होता, तर कदाचित त्याला असं भाजीपोळी वगैरे खायचं नसेल. आणि मलाही असं वाटलं की आता काय दोन तीन दिवसांनी स्कूल तर सुरू होणार आहे, मग परत तो ह्या वेळेला नसणार आहे घरी, म्हणून मी त्याला हे बनवून दिलं आता, नाहीतर मी जेवणाच्या वेळेस त्याला नसतंही बनवून दिलं. मग त्याला या चिवड्यामधले असे क्रिस्पी झालेले शेंगदाणे खायला खूप आवडतात. तर आता मी कढीपत्ता तोडून घेते इथे, कारण असंही तो कुठल्याच भाजीत खात नाही, तर मी याला ते इथे एकदम क्रिस्पी तोडून घेणार आहे आणि नंतर मी त्याला असं चुरा करून घेते त्याचा, म्हणजे जेणेकरून त्याला तो असा निवडून काढताच नाही यायला पाहिजे, मग बरोबर खाऊन घेतो तो. आणि आज मला थोडंसं घरातलंही आवरायला काढायचं होतं, पण त्याचं असं झालं की मम्मी मला आता दोनच दिवस सुट्ट्या राहिलेल्या आहेत, तर राहू देत आरामाने, नको काढू काही. कारण काय होतं, मी काही आवरायला घेतलं की त्यालाही थोडंफार म्हणजे सांगावंच लागतं की हे घासलेले डबे वगैरे किंवा भांडे वगैरे पुसून घे किंवा मग निदान फॅनखाली तरी ठेवून दे, असं तसं त्याला उभंच राहायला लागतं. आणि तो म्हणतोय की आज मला आराम करायचा आहे, तर आजच्या दिवस झोपून घेतो मी, उद्या कर. आणि उद्या म्हटलं की उद्या रविवार आहे, रविवारी मग यांना आवडत नाही, कारण आठवड्यातून एकच दिवस असतो आरामाचा. तर म्हटलं जाऊ दे आता याचं स्कूल सुरू होऊन देते आणि बघू मग ऑड डेलाच मध्येच करायला लागेल मला थोडंफार. तसं ते घरी असले की सकाळी संध्याकाळी काही बारीक सारीक गोष्टींना मदत तशी करतातच. तर त्याच्या आता इथे चिवडा बनवून झालेला आहे, आता त्याला देऊन येते, त्याचं रिॲक्शन बघूयात. चला आता आधीला देऊन येऊयात. घ्या आधी,
फायनली. अरे दे ना.
खाऊन सांग मला कसं झालंय ते.
ऑफकोर्स.
कसं झालंय? Thank you बोलायची काही पद्धत, बघू नको बोल.
धन्यवाद.
वाव. आणि दोन तीन दिवस झाले टी व्हीला हा असा प्रॉब्लेम आलेला आहे, तरी आधी टी व्ही बघतोय.
मी काल रात्री साबुदाणे भिजत घालायला विसरले होते, तर इथे मी आता थोडंसं काहीतरी खाऊन घेते. तर तीन ते चार मी खजूर घेतलेले आणि त्यात मी आता गरम दूध घालून थोडा वेळ त्यांना भिजू देणार आहे, एक दहा ते पंधरा मिनटं. नंतर ते मी खाऊन घेईल. आणि मी वेफर्सही तळले असते बटाट्याचे वगैरे, पण तळण सहसा खूप झालेले आहे ते ह्या आठवड्यात, तर मी ते अवॉइड केलं. आणि आहोंचं असं आहे की त्यांना बाहेर खूप ठिकाणी चहा पाणी वगैरे होतं, त्यामुळे त्यांना फारसं फराळाची गरज वाटत नाही. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.